पण सरकार बनता बनता मी एवढंच सांगेन की आता जेवढे मशिदीचे वर बोंगे आहेत त्यांनी आतापासूनच काढायला सुरुवात करावी. हं? बोंग्यांचे आता पाच पाचदा हे नखरे आम्ही सहन करणार नाही. इथे उथे जे काही अनधिकृत मदार बिदार जे उभे केलेले आहेत, जे हिरवी चादरं टाकले ते आत्तापासून काढायला सुरुवात करावी. स्वतःहूनच काढले तर बरे आहे, नाहीतर उद्या आम्हा लोकांना बुलडोजर चालवायला लागल्या लागले तर मग उद्या उगाच शुक्रवारी पण ढुंगणवरती करता येणार नाही. म्हणून जे काय वेळेत काढणार तर सुरू करावी. पाच पाचदा बोंगे आता आम्ही जसं सांगितलं होतं तेवीसपर्यंत तुमची टाईम लिमिट आहे. तेवीसच्या नंतर आम्ही काय पाचदा बोंगे महाराष्ट्रात वाजायला जास्त देणार नाही. म्हणून जेवढा डोक्यात आहे तेव्हापासून अगोदर जेव्हा वेळ आहे तेव्हापासूनच मोल मुल्ला मौलवीनी जी काय नाटके हे जे काय फतव्यांची नाटकं करायला सुरू केलेली, हं? आमच्या महाराष्ट्रात फतवा चालला नाही, भगवाच चालला. हं? म्हणजे काय ते नेमानी विमानी नावाचे जे काही मूल्य आहेत, मौलवी आहेत, ज्यांनी खूप फडफड फडफड केली, हे काय उलमा विलमा जे काही बोर्ड आहेत त्यांनी आत्ताच आपल्या शटर बंद करून टाळा लावून इथून पळून जावं, नाहीतर उद्या आम्हाला तुमची शिकार करण्याची वेळ आणून देऊ नका.
सर.